नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे सर्व दुष्टांचा एकदाच नाश करण्याकरिता श्रीकृष्णांनी कोणती युक्ती केली. अर्जुनने श्रीकृष्णांना विचारले की मी पण दान करतो, पण कर्णाला सर्वश्रेष्ठ दानी का म्हणतात, ह्या कथा घेऊन आली आहे. श्रीकृष्णांची लीला श्रीकृष्णच जाणे. तर मित्रांनो, आज आपण श्रीकृष्णांच्या काही लीला पाहणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा कंसाचा मृत्यू झाला त्यानंतर त्याचा सासरा जरासंधला खूप राग आला आणि त्याने श्रीकृष्ण आणि बलरामांना मारण्यासाठी मथुरेवर 17 वेळा हल्ला केला. प्रत्येक पराभवानंतर ते सर्व राजे यांच्याशी संपर्क साधून ते सगळे एकत्र येऊन मथुरेवर हल्ला करत असे. पण श्रीकृष्ण मात्र संपूर्ण सैन्याचा वध करायचे व जरासंधला सोडून द्यायचे. हे सगळं बघून बलराम खूप क्रोधित झाले आणि श्रीकृष्णाला म्हणाले, वारंवार पराभव करून जरासंध पृथ्वीच्या कानाकोपऱ्यातून दुष्टांशी महायुती करून आपल्यावर आक्रमण करत आहे आणि तुम्ही संपूर्ण सैन्याचा वध करत आहात, परंतु वास्तविक त्या दुष्टाला सोडत आहात. तेव्हा हसतमुखाने श्रीकृष्णांनी बलरामांना समजावले, हे बंधू, मी मुद्दाम श्री जरासंधला पुन्हा पुन्हा सोडत आहे, कारण हा जरासंध सर्व पृथ्वीवरील दुष्टांना एकत्रित करून त्यांना माझ्याकडे युद्ध करण्यासाठी घेऊन येतो आणि मी त्यांचा सहज वध करू शकतो. मी येथे राहून पृथ्वीवरील सर्व दुष्टांना मारू शकतो, अन्यथा मला या दुष्टांना मारण्यासाठी संपूर्ण पृथ्वीवर फिरावे लागले असते, त्यांना शोधून शोधून मारावे लागले असते. आणि जरासंधाने हे कार्य केल्यामुळेच माझे काम खूप सोपे झाले आहे. जेव्हा मी सर्व दुष्टांचा वध करीन तेव्हा शेवटी जरासंध मरणार आहेच, काळजी करू नका दाऊ. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात एक छोट्याशा चिमणीचा श्रीकृष्णांवर विश्वास. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. कुरुक्षेत्रात विशाल सैन्याच्या आगमनासाठी कुरुक्षेत्राचे रणांगण तयार केले जात होते. त्यांनी झाडे उपटून जमीन साफ करण्यासाठी हत्तींचा वापर केला. अशाच एका झाडावर घरट्यात एक चिमणी तिच्या 4 पिल्लांसह राहत होती. जेव्हा ते झाड काढत होते तेव्हा चिमणीचे घरटे जमिनीवर पडले, परंतु चमत्कारिकरित्या चिमणीची पिल्लं सुरक्षितपणे बचावली. पण ती अजून लहान असल्यामुळे त्यांना उडता येत नव्हते. कमजोर आणि घाबरलेली चिमणी आजूबाजूला मदतीसाठी पाहत होती. तेव्हा तिने श्रीकृष्ण अर्जुनसोबत तिथे येताना पाहिले.
ते युद्धभूमीचे परीक्षण करण्यासाठी आणि युद्ध सुरू होण्यापूर्वी विजयी रणनीती तयार करण्यासाठी येथे आले होते. तिने श्रीकृष्णांच्या रथापर्यंत पोहोचण्यासाठी तिचे छोटे पंख फडफडवले आणि कसेतरी श्रीकृष्णांपर्यंत पोहोचली. हे श्रीकृष्णा, कृपा करून माझ्या मुलांना वाचवा, कारण उद्या लढाई सुरू झाल्यावर ते चिरडले जातील. सर्वव्यापी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुझे ऐकत आहे, परंतु मी निसर्गाच्या नियमात हस्तक्षेप करू शकत नाही. चिमणी म्हणाली, हे भगवंत, मला माहीत आहे की तुम्ही माझे तारणहार आहेत. मी माझ्या मुलांचे भविष्य तुमच्या हातात सोपवते. आता त्यांना मारायचे की वाचवायचे हे तुमच्यावर अवलंबून आहे. कालचक्रावर कोणाचेही नियंत्रण नाही. श्रीकृष्ण चिमणीशी सामान्य माणसासारखे बोलले. याचा अर्थ असा होता की ते काहीही करू शकत नाही. चिमणी विश्वासाने आणि आदराने म्हणाली, प्रभू, तुम्ही कसे आणि काय कराल हे मला कळत नाही. तुम्ही स्वतःच काळाचे नियंत्रक आहात हे मला माहीत आहे. मी संपूर्ण स्थिती आणि परिस्थिती आणि मी माझ्या कुटुंबासमवेत तुम्हाला समर्पण करत आहे. श्रीकृष्ण म्हणाले, आपल्या घरट्यात 3 आठवड्याचे अन्न साठवा. चिमणी आणि श्रीकृष्णांच्या संभाषणापासून अनभिज्ञ अर्जुन चिमणीला दूर हकलण्याचा प्रयत्न करतो. चिमणीने काही मिनिटे पंख फडफडवले आणि मग पुन्हा घरट्यात गेली. 2 दिवसांनी शंख फुंकून युद्ध सुरू झाल्याची घोषणा झाली. श्रीकृष्णांनी अर्जुनला त्याचे धनुष्य आणि बाण मला दे असे सांगितले. अर्जुनाला मोठा धक्का बसला, कारण श्रीकृष्णांनी युद्धात कोणतेही शस्त्र न उचलण्याची शपथ घेतली होती. या व्यतिरिक्त अर्जुनाचा असा विश्वास होता की तो सर्वोत्तम धनुर्धारी आहे. प्रभू, मला आज्ञा द्या, माझ्या बाणांना काहीही अभेद्य नाही, अर्जुन दृढनिश्चयाने म्हणाला. शांतपणे अर्जुनाकडून धनुष्य घेऊन श्रीकृष्णांनी एका हत्तीला लक्ष्य केले, पण हत्तीला मारण्याऐवजी बाण हत्तीच्या गळ्यातील घंटीला मारला आणि एक ठिणगी उडून गेली. श्रीकृष्णांचा निशाणा चुकलेला पाहून अर्जुनाला हसू आवरता आले नाही. मी प्रयत्न करू का? त्याच्या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करून श्रीकृष्णांनी त्याला धनुष्य परत दिले आणि पुढील कारवाईची गरज नसल्याचे सांगितले. पण केशव, तुम्ही हत्तीला बाण का मारलात? अर्जुनने विचारले. कारण या हत्तीने झाडावर असलेले चिमणीचे घरटे उद्ध्वस्त केले होते.
कोणती चिमणी? अर्जुनने विचारले. याशिवाय हत्ती अजूनही निरोगी आणि जिवंत आहे, फक्त घंटा पडली. अर्जुनाचे प्रश्न फेटाळून लावत श्रीकृष्णांनी त्याला शंख फुंकण्याची सूचना केली. युद्ध सुरू झाले. पुढच्या 18 दिवसात अनेकांचे प्राण गेले. शेवटी पांडवांचा विजय झाला. पुन्हा एकदा श्रीकृष्णांनी अर्जुनाला सोबत घेऊन युद्धभूमीचा आढावा घेतला. अनेक मृतदेह अजूनही त्यांच्या अंत्यसंस्काराच्या प्रतीक्षेत आहेत. रणांगणात कापलेले हातपाय, डोके निर्जीव घोडे आणि हत्तींनी भरलेले होते. हत्तीची ती पडलेली घंटी पाहून श्रीकृष्ण एका ठिकाणी थांबले आणि विचार करू लागले. ते म्हणाले, अर्जुन, तू माझ्यासाठी ही घंटी उचलून बाजूला ठेवशील का? सूचना अगदी सोप्या होत्या, पण अर्जुनला समजले नाही. शेवटी एका विस्तीर्ण मैदानात जिथे इतर अनेक गोष्टी साफ करायच्या होत्या, तिथे श्रीकृष्णांनी त्याला धातूचा तुकडा बाहेर काढायला का सांगितला? त्याने त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. होय, ही घंटी, श्रीकृष्णांनी पुन्हा सांगितले. तीच घंटी आहे जी हत्तीच्या गळ्यात होती, ज्यावर मी बाण सोडला होता. अर्जुन पुढचा कोणताही प्रश्न न करता जड घंटी उचलण्यासाठी खाली वाकला. ती उचलताच जणू काही त्याचे जगच बदलून गेले. 1, 2, 3, 4 आणि 5. घंटी खालून 4 पिल्लं आणि एक नंतर चिमणी बाहेर आली. बाहेर आल्यावर आई आणि लहान पिल्लं श्रीकृष्णांभोवती घिरट्या घालू लागले आणि मोठ्या आनंदाने त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालू लागले. 18 दिवसांपूर्वी बाणाने मारलेल्या एका घंटीने संपूर्ण कुटुंबाचे रक्षण केले होते.
हे श्रीकृष्णा, मला क्षमा करा,
अर्जुन म्हणाला. तुम्हाला मानवी शरीरात पाहून आणि सामान्य माणसांप्रमाणे वागताना तुम्ही खरोखर कोण आहात हे मी विसरलो होतो. तर मित्रांनो, म्हणूनच देवावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण विश्वास महत्त्वाचा आहे. कारण तो आपल्यासाठी कधी आणि कोणत्या रूपात घंटा पाठवेल माहीत नाही. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारले की कर्णाला सगळ्यात दानशूर का म्हणतात. एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन कुठेतरी जात होते. वाटेत अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, प्रभू, माझ्या मनात एक कुतूहल आहे, जर तुमची परवानगी असेल तर मी विचारू का? श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तू मला काहीही विचारू शकतोस. तेव्हा अर्जुन म्हणाला, आजपर्यंत मला हे समजले नाही की मी सुद्धा खूप दान करतो, पण सर्वजण कर्णाला महान दानी का म्हणतात? हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, आज मी तुझी ही उत्सुकता नक्कीच पूर्ण करेन.
श्रीकृष्णांनी जवळच्या दोन टेकड्या सोन्यात रूपांतरित केल्या. यानंतर ते अर्जुनाला म्हणाले की, हे अर्जुन, तू सोन्याच्या या दोन टेकड्या जवळच्या ग्रामस्थांमध्ये वाटून टाक. अर्जुनाने भगवंताची परवानगी घेतली आणि लगेचच हे काम करायला निघाला. त्यांनी सर्व गावकऱ्यांना बोलवून घेतले. त्यांना एक ओळ तयार करण्यास सांगितले. आता मी तुम्हाला सोने वाटून देतो आणि सोने वाटण्यास सुरुवात केली. गावकरी अर्जुनाचा खूप जय जयकार करू लागले. अर्जुनने टेकडीवरून सोने उचलून गावकऱ्यांना दिले. अर्जुन सलग 2 दिवस आणि 2 रात्री सोने वाटत होता. आत्तापर्यंत त्याच्यात अहंकार निर्माण झाला होता. गावातील लोक परत आले आणि पुन्हा रांगेत उभे राहू लागले. इतका वेळ सोने वाटून अर्जुन बराच थकला होता. अर्जुन ज्या दोन टेकड्यांवरून सोने काढत होता त्यांचा आकार अजिबात कमी झाला नव्हता. त्यांनी श्रीकृष्णांना सांगितले की आता मी हे काम करू शकणार नाही, मला थोडी विश्रांती हवी आहे. श्रीकृष्ण म्हणाले की ठीक आहे, तू आता विश्रांती घे आणि कर्णाला बोलावले. त्यांनी कर्णाला या दोन टेकड्यांचे सोने गावकऱ्यांमध्ये वाटून देण्यास सांगितले. कर्णाने लगेच सोन्याचे वाटप सुरू केले. त्याने गावकऱ्यांना बोलवून सांगितले, हे सोने तुमचे आहे, ज्याला जेवढे हवे आहे तेवढे घेऊन जा. असे बोलून कर्ण तिथून निघून गेला. हे पाहून अर्जुन म्हणाला, माझ्या मनात असे करण्याचा विचार का आला नाही? श्रीकृष्ण अर्जुनला उपदेशात्मक रीतीने म्हणाले. यावर श्रीकृष्णांनी उत्तर दिले की तुम्हाला सोन्याने मोहित केले आहे. कोणत्या गावकऱ्याला किती गरज आहे हे तूच ठरवत होतास. तू टेकडीवरून तेवढेच सोने काढून त्यांना देत होतास. दाता असण्याची भावना तुझ्यात निर्माण झाली होती. दुसरीकडे कर्णाने तसे केले नाही. सर्व सोने गावकऱ्यांना देऊन तेथून निघून गेला. आपल्यासमोर कोणीही त्याचा जय जयकार करावा किंवा स्तुती करावी असे त्याला वाटत नव्हते. त्याच्या पाठीमागे लोक काय बोलतात याने त्याला काही फरक पडत नाही. हे ज्ञानप्राप्ती झालेल्या माणसाचे लक्षण आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या प्रश्नांचे सुंदर उत्तर दिले. अर्जुनालाही आता त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. या कथेचे हेच तात्पर्य आहे मित्रांनो, की दानाच्या बदल्यात धन्यवाद किंवा आभाराची अपेक्षा करणे याला डील म्हणतात, भेट नाही. जर आपल्याला कोणाला दान किंवा मदत करायची असेल तर आपण ती कोणतीही अपेक्षा किंवा आशा न ठेवता केली पाहिजे. म्हणजेच ते आपले चांगले कार्य आहे आणि आपला अहंकार नाही. आणि आपण केलेले कोणतेही दान गोपनीय असावे. तर आता आपण जाणून घेऊयात की श्रीकृष्णांनी दुर्योधनकडील शाही भोजन सोडून विदुरांकडे जाऊन केळीची सालं का खाल्ली.
तर मित्रांनो, भक्तांवर देवांच्या कृपेच्या अनेक कथा धार्मिक ग्रंथांमध्ये प्रचलित आहेत. यातील एक कथा श्रीकृष्ण विदुर आणि विदुराणी यांची आहे. महाभारतातील श्रीकृष्ण विदुराणीची कथा. हिंदू धार्मिक ग्रंथ भक्तीच्या कथांनी भरलेले आहेत. यातील काही कथा वाचताना किंवा ऐकताना लोकांमध्ये भक्तीची भावना निर्माण होते. अशीच एक कथा भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाची शाही मेजवानी सोडून विदुर विदुराणीच्या घरी केळीची सालं खाल्ल्याची आहे. आज आपण महाभारत काळातील हीच घटना बघणार आहोत. विदुर हा धर्मराजाचा अवतार होता.
विदुर हा धर्मराजाचा अवतार होता. मांडव्य ऋषींच्या शापामुळे दासीपुत्र विदुरला धृतराष्ट्र आणि पांडूचा भाऊ व्हावे लागले.
विदुर आणि त्याची पत्नी विदुराणी यांच्या मनात भगवान श्रीकृष्णांबद्दल भक्ती आणि प्रेम होते. श्रीकृष्ण पांडवांचे दूत म्हणून संदेश घेऊन दुर्योधनाला भेटायला आले. तेव्हा दुर्योधनाने संपूर्ण नगरी सजवून आणि शाही भोजन तयार करून श्रीकृष्णांचे स्वागत केले. पण जेव्हा श्रीकृष्ण तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी त्याला नकार दिला. भक्तीच्या प्रभावाखाली ते थेट विदुराच्या दारात गेले. श्रीकृष्ण विदुराच्या घरी पोहोचले तेव्हा विदुर घराबाहेर गेले होते. त्यांची पत्नी विदुराणी स्नान करीत होती. श्रीकृष्णांनी बाहेरून हाक मारली तेव्हा तिने त्यांना ओळखले आणि तिची शुद्ध हरपली आणि ती कपडे न घालता धावत जाऊन दरवाजा काढला. श्रीकृष्णांनी तिची अवस्था पाहून लगेच कमरेला गुंडाळलेला पितांबर अंगावर घातला. विदुराणी शुद्धीवर आल्यावर तिने पटकन आत जाऊन कपडे घातले. यानंतर ती श्रीकृष्णांजवळ येऊन बसली. खायला काहीच नसल्यामुळे तिने त्यांच्यासाठी केळी आणली, पण परमेश्वराचे सुंदर मुख पाहून ती प्रेमात आणि भक्तीत इतकी गुंग झाली की तिने केळी सोलून केळीच्या आतला भाग फेकून दिला आणि श्रीकृष्णांना केळीचे साल खायला दिले. भक्ती पाहून श्रीकृष्णही ते प्रेमाने आनंदाने खाऊ लागले. काही वेळाने विदुर तिथे पोहोचल्यावर त्याने रागाने विदुराणीला अडवले. पत्नीने केलेल्या चुकीचा विचार करून विदुरांनी श्रीकृष्णांना केळ खायला दिले. ते पाहून श्रीकृष्ण मोठ्या प्रेमाने म्हणाले की विदुर, केळी खायला देऊन तुम्ही योग्य ते केले, पण जी चव त्या सालींमध्ये होती ती या आतल्या भागात नाही. अशा प्रकारे श्रीकृष्णांनी विदुर आणि विदुराणी यांच्या घरी प्रेमाने भोजन केले.
तर मित्रांनो, ह्या अशा असतात श्रीकृष्णांच्या लीला, ज्या त्यांच्यासोबत राहणाऱ्यांना देखील कधी कोणती खेळी खेळत हे कळत नसे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या कथा कशा वाटल्या ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कथेमध्ये.